नमस्कार. इंदापूर तालुक्याचे विकासरत्न आमदार दत्तात्रय मामा भरणे reda गावासाठी भरभरून निधी दिला, त्याबद्दल भरणे मामांचं गावकऱ्याच्या वतीने, ग्रामस्थांच्या वतीने करावं तेवढं कौतुक थोडंच आहे. या ठिकाणी reda Shetphal रस्ता 6 कोटी रुपयाचा पूर्ण झालेला आहे. reda Shetphal रस्त्यावरील पूल 50 लाखाचा, तो पण पूर्ण झालेला आहे. त्यानंतर reda ते शहाजीनगर रस्ता 3 कोटीचा रस्ता पूर्ण झालेला आहे. reda Shahajinagar पूल 1.5 कोटी रुपयाचा, तो पण पूर्ण झालेला आहे. तसेच ओढ्यावरील 4 बंधारे 60 लाखाचे, ते पण कामं पूर्ण झालेले आहेत. सर्जननाथ सभा मंडप 10 लाख रुपयाचा मंडप, तो पण पूर्ण झालेला आहे. पीरसाहेब मंदिर सभा मंडप, महालक्ष्मी मंदिर सभा मंडप, गुलाबबाबा ध्यान मंदिर, तसेच मातंग चावडी, तसेच जिल्हा परिषद शाळा गावठाण त्या ठिकाणी पूर्ण झालेली आहे. तसेच अंगणवाडी गावठाण, दलित वस्ती रस्ता गावठाण, हर घर जल योजना 2.